महाराष्ट्रातील ITI उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी खुशखबर. ITIच्या विद्यार्थ्यांसाठी हरियाणा राज्यातील गुडगाव मानेसर येथील मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड या प्लांटमध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल वर्कमन या पदावर पदभरती होत आहे आणि ही संधी संत_जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर अंध विद्यालयासमोर स्थित असलेली ही ITI यामध्ये दिनांक 18 डिसेंबर 2024 आणि 19 डिसेंबर 2024ला ही पदभरती आयोजित केली गेली आहे. तेव्हा जास्तीत जास्त ITI pass विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. तर या व्हिडिओमध्ये आपण बघतो आहे, मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड, हरियाणा राज्यातील गुडगाव मानेसर येथील कंपनीसाठी ही कॉन्ट्रॅक्च्युअल पदासाठी पदभरती आहे. Diesel mechanic, fitter, mechanic tractor, painter, welder, tool and die maker, turner, machinist, foundryman, technician automotive manufacturing या ट्रेडमधील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. ह्यासाठी लागणारी वयोमर्यादा आहे 18 ते 26 वर्ष आणि ITI उत्तीर्ण, NCVT किंवा SCVT approved असावा संबंधित ट्रेडमधील. तर विद्यार्थ्यांनी यासाठी काय डॉक्युमेंट्स आणावे? तर 10वीचे मार्कशीट, ITIची marksheet, certificate, Aadhaar card, PAN card original आणि त्याची झेरॉक्स कॉपी घेऊन यावे आणि स्क्रीनवर दिसत असलेल्या QR कोडवर रजिस्ट्रेशन करावा आणि 18 डिसेंबर 2024ला मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड या कंपनीतर्फे टेस्ट घेण्यात येईल आणि त्या टेस्टनंतर इंटरव्ह्यूसुद्धा होईल 19 डिसेंबरला. तेव्हा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा. ही पदभरती कॉन्ट्रॅक्च्युअल वर्कमन या पदासाठी आहे. तेव्हा निश्चितच आपल्याला पैसे कमवण्याची याद्वारे संधी मिळत आहे. याचासुद्धा ITI उत्तीर्ण विद्यार्थी जे ॲप्रेंटिस केलेले आहेत आणि सध्या खाली आहेत, अशा विद्यार्थ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि प्रत्यक्ष आपले सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्ससह आणि झेरॉक्स कॉपीसह नागपूर येथील अंध विद्यालयासमोरील संत_जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे उपस्थित राहावे. मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड या कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल वर्कमन या पदावर काम करताना प्रतिमहा 30,852 रुपये एवढी सॅलरी मिळेल आणि कंपनीमध्ये जेवणाची सुद्धा सबसिडीवर सोय आहे. युनिफॉर्म आणि अदर बेनिफिट कंपनीच्या पॉलिसीनुसार मिळतील, तर याचासुद्धा लाभ घ्यावा. धन्यवाद.